Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
देशात लवकरच नवे रामराज्य येणार, खासदार सुजय विखे पाटील. जय श्रीरामाच्या जयघोषात गौरीशंकर मित्र मंडळाच्या श्रीराम दरबार देखाव्याचे उद्घाटन. अहमदनगर शहरातील पटवर्धन चौक येथे गौरीशंकर मित्र मंडळ ट्रस्ट आणि पंडित दीनदयाल परिवाराच्या वतीने अयोध्येत झालेल्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त येथे उभारण्यात आलेल्या श्रीराम दरबार देखाव्याचे उद्घाटन व श्रीराम पंचायत मूर्त्यांचे पूजन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झाले. तर याप्रसंगी श्रीरामचंद्र सत्संग संगीत कार्यक्रमात उपस्थितांनी ताल धरला. ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिराचे पुजारी संगमनाथ महाराजांच्या हस्ते सत्संग जागरणाची ज्योत प्रज्वलित करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक वसंत लोढा, पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे सचिव विकास पाथरकर, नगरसेवक सुभाष लोंढे, दीनदयाळ परिवाराचे अध्यक्ष धनंजय तागडे, सचिव बाळासाहेब भुजबळ, रेवदंड साळवे, माजी पोलीस निरीक्षक शेख रूपसिंग कदम, जाफर बागवान, करीम खान, जॉन खरात आदींसह मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष भाविक उपस्थित होते.
त्या ड्रेनेज लाईनसाठी ते फार रोज सकाळ संध्याकाळ माझ्या डोक्यावर बसून त्यांनी हे काम करून घेतलं, या बाबतीत कुठली शंका नाही. आणि सदैव वसंत शेठच्या आणि या पूर्ण परिसराच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आम्ही तेवढेच तत्पर आहोत आणि यापुढे देखील या परिसराच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिकतेने काम करत राहू. आपण सर्वजण आलात. आज प्रभू श्री रामाच्या स्वागताचं तयारी संपूर्ण देशामध्ये आणि खास करून नगर शहरामध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. हाच उत्साह जवळपास पुढच्या कालावधीमध्ये देखील आपल्याला चालू ठेवून आम्ही यापूर्वी प्रभू श्री रामाची आगमनाची तयारी करत होतो. आता जनतेला हे आव्हान करायचं आहे की नवीन रामराज्यामध्ये आपलं सगळ्यांचं आयुष्य उज्ज्वल व्हावं आणि रामराज्य सुरू होताना अगोदरपेक्षा रामराज्य कसं बदललेलं दिसेल हे चित्र आपल्याला नागरिकांना दाखवायचं आहे आणि त्यासाठी आपण सगळेजण आम्हाला सहकार्य करतील एवढीच अपेक्षा करतो. परत एकदा आपण सर्वजण आलात, आपले सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
शंकर मित्रमंडळ आणि पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानच्या वतीनं आज या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या मंदिर मूर्तीचं जी प्रतिष्ठापना होत आहे, त्या प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी विविध उपक्रम, विविध कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. तर आजच्या या प्रभू श्री रामचंद्राचा दरबाराचा देखाव्याचं उद्घाटन आपले सर्वांचे लाडके खासदार सुजयजी विखे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण केलेलं आहे. मी सुजयजी विखे यांना जी विनंती केली होती की आपल्या भागातला एक फार मोठा प्रश्न की गेले माझ्या माहितीनुसार पंच्याहत्तर वर्ष झाले असतील किंवा शंभर वर्ष झाले असतील, या भागामध्ये पावसाचं जे पाणी येतं हे पाणी जर जोरदार पाऊस पडला तर या संपूर्ण भागामध्ये प्रत्येकाच्या घराघरात पाणी घुसतं, नाहीतर रोज पावसाळ्यामध्ये दीड ते दोन म्हणजे कमरे एवढं पाणी या भागात असतं. ह्याच्यापूर्वी आपण सगळे प्रयत्न केले, परंतु त्या प्रयत्नाला यश आलं नाही आणि खासदार विखे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला यश मिळालेलं आहे. त्यांनी पहिला टप्पा म्हणजे गांधी मैदान ते आनंदी बाजारचा जो भाग आहे त्यापर्यंतच्या पहिल्या टप्प्याला चाळीस लाख रुपयाचं काम मंजूर झालंय. मंजूर होऊन चार दिवसात त्याचं टेंडर निघालं.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.